नमस्कार, मी रुपाली. चला तर आज मी आलेली आहे गावाकडे. तर आंबेगाव तालुक्यातील हे आमचे छोटंसं चास गाव आहे. तर हे सर्व नाही का भारत फोर्स कंपनीने ना आमचं हे गाव दत्तक घेतलेलं आहे. तर पूर्ण असे प्लांट लावायला दिले होते, झाडांची रोपटं वगैरे लावलेली आहेत. पहा तुम्ही, मस्त दोन्ही साईडनी नाही का रोपे वगैरे लावलेले आहे. आणि आता मी चाललेली चालत चालत, संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत, कारण घरी आमचे दादा वगैरे कोणीच नव्हतं मला घ्यायला यायला, म्हणून मी घराकडे चालतच निघालेली. म्हणून थोडंसं मी व्हिडिओ इथे शूट केलेला आहे. हे पहा, खूप छान मस्तपैकी असं वातावरण झालेलं आहे. आणि गेल्या 15 दिवसात खूप पाऊस झाला होता, तर त्या पावसाने अगोदरच मे महिन्यातच हे भरलेले आहे पाण्याने. आणि मुलांनाही शाळे यायचं नव्हतं, त्यामुळे ते पण कसे यायला मागत नव्हते, म्हटले मम्मी येऊ नकोस म्हणून. ते खूप असं पाणी साचलेलं आहे. आता आपल्याला जायचं आहे घराकडे. तर मी माझं छोटंसं आमचं गावाकडचं घर आहे तेही मी तुम्हाला दाखवते. आणि आणखीन एक माझा एक व्हिडिओ आहे, आमराई म्हणून आमच्या चास गावातील एक पर्यटन स्थळ झालेलं आहे. तर तो व्हिडिओ मी लवकरात लवकर अपलोड करीन. खूप छानसा असा व्हिडिओ तयार केलेला आहे मी. हे पहा, मी आता घराकडे आलेले आहे. तर आता हे आमचं छोटंसं घर गावाकडचं, ओवी वगैरे बाहेर खेळता येते. तर मी आता घरात एंट्री केलेली आहे. तर कसं वाटलं माझा हा व्हिडिओ, छोटासा ब्लॉग, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.